ratnagiri मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार rajansalvi ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम करणार असल्याची माहिती आता समोर येते. बारा जानेवारीला शिर्डीमध्ये होणाऱ्या भाजपच्या मेळाव्यामध्ये rajansalvi हा हे पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. निवडणुकीमध्ये वरिष्ठांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानं ते नाराज असल्याची देखील चर्चा होती आणि त्यानंतर आता ते ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकणार असल्याचं बोललं जात आहे आणि भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा देखील सध्या रंगू लागली आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. ratnagiri मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार rajansalvi ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिवसेनेला रामराम करून आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. बारा जानेवारीला शिर्डीमध्ये होणाऱ्या भाजपच्या मेळाव्यामध्ये rajansalviंचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळते आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी दुर्लक्ष केल्यानं rajansalvi हे नाराज असल्याची सध्या चर्चा आहे. शिवाय कुटुंबियांच्या मागे पुन्हा एसीबीचा ससेमिरा लागण्याची शक्यता असल्यानं rajansalvi हे चिंतेत असल्याचं देखील बोललं जात होतं आणि त्यानंतर आता ते ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकणार असल्याचं बोललं जात आहे आणि बारा जानेवारीला ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. ratnagiri मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार rajansalvi ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम करणार आहेत.